Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण एक rare combination तसेच कॉन्ट्रास्ट combination बनवणार आहोत, ज्यामध्ये वरण भात आणि दांडी सुकट जी सुकी मच्छीचा प्रकार आहे ते आपण बनवणार आहोत. इथे मी आता मुगडाळ घेतलेली आहे, एक वाटी मुगडाळ, तर तेवढीच मी थोडंसं कमी फक्त तूरडाळ घेतलेली आहे. हे डाळ स्वच्छ धुवून घेणार आहे, दोन ते 3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेणार आहे. बरं का, आमच्या घरामध्ये ही डिश जी आहे ना, वरण भात आणि सुकी मच्छी, खूप जास्त फेवरेट आहे, सगळ्यांना खूप आवडते. आता मी हे धुवून घेतलेली आहे, ह्याच्यामध्ये मी हिंग टाकून घेतले, हळद टाकले आणि 2 मिरच्या टाकून घेणार आहे आणि टोमॅटो कट करून घेणार आहे, ते सुद्धा मी ते शिजण्यासाठीच टाकून देणार आहे. आता हे मी कुकरमध्ये लावून शिजून घेणार आहे. डाळ शिजून होते तर एकीकडे मी ही दांडी सुकट जी आहे ती भाजून घेते. भाजून याच्यासाठी घेते की त्याचा जो वास असतो ना मच्छीचा, तो पूर्णपणे निघून जातो. इकडे मी कढई गरम करत घेतले आणि त्याच्यामध्ये तेल टाकून एक मिरची टाकून घेते. मिरची टाकल्यामुळे ना सुक्या मच्छीला खूप जास्त चव येते, वेगळा एक फ्लेवर तयार होतं ते. आणि कांदा उभा कट केलेला आहे मी, ते परतून घेणार आहे. छान गोल्डन कलर येईपर्यंत परतून घेऊयात आपण त्याला. हे छान परतून झालेले आहे. त्याच्यामध्ये मी एक टोमॅटो घेतला आहे, ते पण मी टाकून घेऊन परतून घेणार आहे. त्याला पण छान एक कलर चेंज होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. छान परतत आलेलं आहे, त्याला तेल पण सुटायला लागलं आहे. आता मी अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीर आहे त्याची पेस्ट तयार करून ठेवलेली होती, ती मी त्यात टाकून घेतली आणि ती पण छान परतून घेते. आता ह्यामध्ये मी हळद टाकले, 1 चमचा हळद घेतलेला आहे आणि मसाला टाकून घेतलेला आहे, ते पण परतून घेते. 1 चमचाच मसाला टाकला आहे कारण आपण मिरचीचा पण वापर केलेला आहे ना त्याच्यामध्ये, त्यामुळे मसाला जास्त मी वापरत नाही आहे. आणि जी मी दांडी सुकट भाजून घेतलेली ती छान 2 पाण्याने धुवून घेतलेली आहे स्वच्छ आणि ती मी ह्याच्यामध्ये टाकून परतून घेणार आहे. आणि ह्याच्यामध्ये ना आपल्याला पाणी जास्त प्रमाणात नाही टाकून घ्यायचं आहे, कारण हे दांडी सुकट शिजायला जास्त वेळ लागत नाही आहे आणि त्यात आपण भाजून घेतलेले आहे त्यामुळे ती त्याच्यामध्ये शिजून निघते. मी मीठ टाकून घेतलेलं आहे थोडा याच्यामध्ये आणि ते 2 मिनटं मी परतून घेते.
हे छान परतून झालेलं आहे. आता मी थोडंसंच पाणी टाकलेलं आहे की ते मसाले छान मिक्स होण्यासाठी, जी दांडी सुकट आहे ते आणि मसाले एकजीव होण्यासाठी ना मी थोडासाच पाण्याचा वापर केलेला आहे. आता त्याला एक 5 मिनटं छान मोठी उकळ येऊन देईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. मी थोडी कोथिंबीर टाकलेली आहे, बारीक कट करून घेतलेली आहे. ती कोथिंबीर टाकून परतून घ्यायचं आहे आपल्याला. याला जास्त वेळ लागत नाही शिजायला, सोप्या पद्धतीची रेसिपी आहे. वरण भाताबरोबर खूप सुंदर लागते, तुम्ही नक्की करा आणि सांगा कसं झालं. इकडे मी वरण हे ते शिजून झालेलं आहे बघा, मस्त छान शिजून आलेलं आहे. त्याची फोडणीची तयारी करते. पातेलं घेतलेले आहे, तेल गरम केले, त्यामध्ये राई आणि मोहरी टाकून छान तडतडली की त्याच्यामध्ये थोडं हिंग टाकायचं आहे आणि लसूण आणि कढीपत्ता हे टाकून आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता इथे मी हळद टाकून घेते त्याच्यामध्ये थोडं, आणि जी डाळ शिजून घेतलेली आहे आपण ती त्यामध्ये टाकून घ्यायची आणि छान परतून घ्यायचे, ते मिक्स करून घ्यायचे आपण एकत्र. मस्त छान शिजले डाळ, फोडणी पण छान बसले बघा, मस्त झालेली आहे बघा, मस्त छान कलर पण सुंदर आलेला आहे वरणाला. त्याच्यामध्ये मी थोडं पाणी टाकते की आपल्याला खूप चांगली उकळून घ्यायचे, ते एकत्र एकजीव व्हायचे. मीठ टाकून घेतले, थोडं चवीपुरतं मीठ टाकले. आहा, मस्त कलर बघा, बघूनच भूक लागलेली आहे. तुम्हाला पण लागली ना भूक? तर नक्की ही डिश बनवून ट्राय करा, खूप सगळ्यांना खूप आवडणार आहे. बघा छान उकळ आलेले, मस्त एकत्र झालेले आहे, त्यात कोथिंबीर टाकलेली आहे. ही रेडी झालेली आहे आपली डिश तयार. आता ह्याच्याबरोबर मी एक कुरडई तळून घेते. ते वरण भात, सुकी मच्छी, त्याच्याबरोबर कुरडई खूप छान लागते. तुम्हाला पापड आवडत असेल तर पापड पण नक्की ट्राय करा. आता ह्या कुरडई मी घरात बनवलेल्या आहेत, त्याची रेसिपी मी आधीच्या व्हिडिओमध्ये टाकलेलीच आहे, ती नक्की जाऊन बघा जर तुम्ही बघितली नसेल तर. आता हे आपली डिश तयार झालेली आहे. ही डिश रेडी झाले. आता मी तुम्हाला एक ताट तयार करून दाखवते. हे बघा, वरण भात, सुकी मच्छी, त्याच्याबरोबर कुरडई. आता मस्त मी ताव मारून घेणार आहे. आणि तुम्हाला आमची नवनवीन रेसिपी बघण्यासाठी नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.